नमस्कार, मी सारिका आणि छोटीशा अशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, काय घेऊन आले आज मी दिवाळी धमाका ऑफरमध्ये तुमच्यासाठी, हे बघूया आपण. तर हे बघा, सुंदर असा क्रिस्टलचा दिवा. तर या क्रिस्टलच्या दिव्यामुळं काय काय होणार आहे ह्याची माहिती मी तुम्हाला देते, किंमत सांगते, सगळं सांगते. तर मी दिवा या प्रकारे सजवून गणपतीसमोर लावत आहे. तुम्ही लक्ष्मी समोर, गणपती समोर, कुंचम समोर रोज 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 लावू शकता. तुपाची वात आपल्याला ह्याच्यामध्ये लावायची आहे. तर दिवा हा आहे संपूर्ण महालक्ष्मीला जे जे आवडतं ते ते सर्व या दिव्यामध्ये येतं. लाल गुंजा येतात ज्या लक्ष्मी आकर्षित करतात. कवडी येते ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. रुद्राक्ष येतो महादेवांचा. तर यामध्ये संपूर्ण या गोष्टी आहेत. वरती येतात गोमती चक्र, खाली गुंजा. तर हा आहे क्रिस्टलचा दिवा. तर या पद्धतीनं मी त्याची पूजा रोज करत असते, म्हणजे पूजा नाही करत तर रोज लावत असते. तर आपल्या कुंचम समोर किंवा दर शुक्रवारी लक्ष्मीपूजनाला असे तुम्ही कितीही दिवे लावू शकता. ह्याच्यावरती दिलेला आहे आपल्याला हा दिवा लावण्यासाठी एक काच आणि त्याच्या भोवती आहे चंद्राच्या आवडीचे किंवा महादेवाच्या आवडीचे मोती, आणि यामध्ये आपण आपल्या तुपाची वात या प्रकारे ठेवू शकतो. तर इतका सुंदर आहे हा दिवा की लक्षच माझं हे होत नाही त्याच्यावरनं, एवढा सुंदर हा दिवा आहे. तर ज्यांना ज्यांना हवा आहे ते बुकिंग करू शकतात. क्रिस्टलचा दिवा कसा आहे हे मी सगळ्यांना सांगितलेलं आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती चटाचट बुकिंग करा, म्हणजे हा दिवा तुमच्या लक्ष्मीपर्यंत, तुमच्या घरातली लक्ष्मी वाढवण्यासाठी, तुमच्या घरातल्या प्रत्येक गोष्टीसाठी सुख, समाधान, शांती, कटकटी या सगळ्या गोष्टी या एका दिव्यामुळं हे होणार आहे. तर दिवाळीत काही नाही घेऊ शकलात तर निदान हा दिवा तरी नक्की घ्या. तुम्ही हा दिवा दोन, चार, पाच, नऊ या प्रमाणात लावू शकता आणि तेवढ्या प्रमाणात माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तर चला, किंमत सांगितलेली आहे, वरती दिलेल्या नंबरवरती फटाफट बुकिंग करा.